Hi, hello, good morning. तुमच्या बाबतीत असं कधी झालं आहे का की तुम्ही तुमच्या बाळाला झोपवण्याचा खूप खूप ट्राय करताय, पण तो आहे की बिलकुल झोपत नाही आहे? आज तसंच काहीतरी माझ्यासोबतही झालं. आणि हां, आज एक unexpected कॉल आला होता मॉर्निंगला, जो माझ्या फ्रेंड्सचा होता. आम्ही पाच सॉरी चार जणी आम्ही आज कॉलवर बोललो आणि it was very expected. आमचं कधीपासूनचं प्लॅनिंग चाललं होतं भेटायचं भेटायचं, पण काही ना काही प्रॉब्लेम्स येतात, कोणाचं तरी काहीतरी निघतं आणि ते कॅन्सल होतं आहे. खूप दिवस झालं, लिटरली पाच महिन्यापासून आम्ही प्लॅन करतो आहे भेटण्याचा, पण ते होतच नाही आहे. सो ह्या कॉलवर आम्ही तेच डिस्कस केलं. इथे जान्हवीचं एक मांजर आहे जान्हवीकडे आणि जान्हवी तिच्या मांजराबद्दल सांगत होती आणि इन बिटवीन क्रिशिव होता माझ्यासोबत. क्रिशिवबद्दल आमचं खूप काही डिस्कशन चालू होतं. आणि हो, तुम्हालाही माहीतच असेल, जेव्हा फ्रेंड्स भेटतात, जेव्हा फ्रेंड्स गप्पा मारतात, तेव्हा किती जुन्या आठवणी जाग्या होतात. आणि येस, आज आमचंही तसंच झालं. आमच्या खूप साऱ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आम्ही खूप गोष्टी आठवून आठवून भरपूर हसलो, गप्पा मारल्या आणि येस, एकमेकांबद्दलही खूप मजा मस्ती केली, खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि छान वाटलं फ्रेंड्सबरोबर गप्पा मारून. आजचा संडे होता, संडेसारखाच गेला. इव्हिनिंगला क्रिशिवची आतू घरी आली होती आणि येस, आतूला भेटून क्रिशिव वॉज व्हेरी हॅपी. तो खूप खुश झाला. इथे आम्ही आतूला सोडायला निघालो होतो, लिफ्टमध्ये होतो, बॅग्स होते आमच्यासोबत आणि आम्ही खाली चाललो होतो आतूला घेऊन. क्रिशिव आमच्याकडे येण्याचं नावच घेत नव्हता. तो ऑल टाईम आतूजवळच होता. इव्हन आतू जायला निघाली तरी क्रिशिव आतूजवळच होता आणि येस, कार हळूहळू पुढे गेली तरी क्रिशिवला आमच्याकडे यायचं नव्हतं, तो आम्हाला बाय करत होता. आणि येस, उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे. आज आमचा एकदम unexpected अनप्लॅन डिनरचा प्लॅन झाला. आम्ही डिनरला आलो आणि yes, we had my favourite chicken thali आणि it was very tasty. क्रिशिवने पण जेवण एन्जॉय केलं. त्याने अळणी सूप खाल्लं, अळणी सूप पिला आणि अळणी भात खाल्ला. आणि येस, ते रेस्टॉरंट खूप छान होतं. ते गावा टाईप रेस्टॉरंट होतं, जसं गावाकडे असतात प्रॉपर चुलीवरचं जेवण. आम्ही आमचा डिनर एन्जॉय केला. उद्या मंडे आहे, उद्या नॉनव्हेज खाऊ शकत नाही, म्हणून आम्ही आजच डिनर प्लॅन केला आणि ही आयडिया निखिलची होती. आणि येस, आम्ही येता येता सी एन जी भरला. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि येता येता क्रिशिवची फार मस्ती चालू होती कारमध्ये. त्याला नेहमी कारमध्ये बसलो की त्याला कार चालवायची असते, त्याला ते खूप आवडतं गाडी चालवणं, त्यामुळे. आणि येस, तुम्ही ते बघू शकता, क्रिशिव त्याच्या डॅडीजवळ बसून कार चालवत होता आणि इवन तो मागेच बघत होता. छान. सो आजचा संडे आमचा फार छान गेला आणि आमचं प्री ॲनिव्हर्सरी डिनरही खूप छान झाला. Thank you for watching.